शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, खासदार DrShrikantShinde साहेब यांनी ऑलरेडी आपल्या शहरामध्ये प्रचाराचे एक रणधुमाळी आणि एक पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण त्यांनी केलं होतं, परंतु काही कारणास्तव दहा दिवस पुढे गेली आणि जरी पुढे गेले असले तरी आमचे शिवसैनिक पुन्हा जोमाने, सर्वच पदाधिकारी, सर्व आमचे कॅन्डिडेट पुन्हा जोमाने या ठिकाणी पूर्ण Ambarnath मध्ये प्रचार करत आहेत. आणि आमचा प्रचार हा तुम्ही बघितला असाल, खासदारकी असेल किंवा आमदारकी असेल किंवा कोणतीही नगरपालिकेची इलेक्शन असेल, त्या इलेक्शनमध्ये शिवसेना प्रत्येक वेळी पुढे असते आणि शिवसेनेचा झेंडा Ambarnath मध्ये लागलेला आहे. आत्ताच मी सांगितलं की ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिलेली आहे, ही जगातली सगळ्यात चांगली लोकशाही लोकघटना आज आपल्या भारतात आहे. आणि कोणत्याही शहरामध्ये प्रत्येक व्यक्ती मा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राज्यातला या ठिकाणी राहतो Ambarnath मध्ये, आणि तो गु गुन्हा गोविंदानी या ठिकाणी आपला बिझनेस, आपला धंदा, आपले सगळेजण राहतात. तुम्ही बघितलं असाल आपण किती पत्रकार आहात, त्या पत्रकारामध्ये असे किती पत्रकार आहेत ते दुसऱ्या स्टेटमध्ये आहेत, काही जन्मापासून या ठिकाणी आहेत, काही दहा वर्षापासून या ठिकाणी आलेले आहेत, काही असे व्यापारी आहेत की आज दहा वीस वर्षापूर्वी Ambarnath आले आहेत, आज Ambarnath चे चांगले व्यापारी म्हणून गिनले जातात, ओळखले जातात. त्याच्या मला कधी त्यांना अंबरनाथकरांनी गेल्या पस्तीस वर्षामध्ये शिवसेनेची सत्ता आहे, त्या सत्तेतल्या कोणत्याही नेत्याने असो किंवा कार्यकर्त्याने असो किंवा शहर प्रमुखाने असो किंवा जिल्हा प्रमुख असो किंवा मी आज सोळा वर्ष झाला आमदार आहे ते मी असो किंवा सुनीलभाई आज पाच वर्ष असतील नगर नगराध्यक्ष होते ते सहा सात वर्षे, वाळेकर सहा सात वर्ष नगरसेवक नगराध्यक्ष होते, अब्दुलभाई या ठिकाणी होते, लांडगे साहेब तर आम्ही मला वाटतं आम्ही शाळेत असताना तेव्हापासून ते पॉलिटिक्स ठाणे जिल्ह्यामध्ये करतात. तर कुण्याही व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही इतर स्टेटच्या माणसाला किंवा व्यक्तीला असं भय देण्याचं किंवा असं धमकवण्याचं काम मला असं वाटत नाही कुठं झालेलं आहे आमच्या Ambarnath मध्ये. हे बघा, लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला प्रत्येक व्यक्तीला आपलं मत किंवा प्रसिद्धी देण्याचं काम करत असतात. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कुणाची तरी काहीतरी व्हिडिओ टाकून ज्या ज्या वेळेस झालेल्या घटना त्या जुन्या घटना पुढे पुढे आणायच्या आणि त्याचा काहीतरी एक पॉलिटिकली आणि इलेक्शनमध्ये त्याचा एक इश्यू करायचा हा प्रत्येक वेळेस प्रत्येक पॉलिटिकल विरोध पक्ष विरोधी पक्षाचा असतोच, त्याच्यात हे नवीन काही नाही आहे. गेले पस्तीस वर्ष सांगितले वाळेकरांनी की साहेबांनी की आमचे खासदार DrShrikantShinde असतील, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस होते आणि आता उपमुख्यमंत्री आहेत, जेव्हापासून खासदार साहेब या ठिकाणी आले, आज त्यांनी सांगितले की ज्यांनी सर्वांचे ना नावं घेतलेले आहेत, नगराध्यक्ष असतील किंवा सर्व नगरसेवक असतील, त्यांनी त्या त्यावेळेस पूर्वीचा Ambarnath आणि आताचा Ambarnath याच्यामध्ये किती फरक आहे तुम्ही बघितलं असाल. प्रत्येक लोकउपयोगी वस्तू जी Ambarnath मध्ये हवी लोकांच्या हिताची, ते आज देण्याचं कार्य आज तुम्ही बघितलं असाल, प्रशासकीय इमारत असेल, नाट्यगृह असेल, शूटिंग रेंज असेल, मेडिकल कॉलेज तर आहेतच आहे, तालुका न्यायालय आहेच. आज तुम्ही बघितलं असाल आमच्या बौद्ध बांधवासाठी बार्टीचं केंद्र या ठिकाणी आलेलं आहे, त्याचंही काम चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्र या ठिकाणी झालेले आहे, बहुउद्देशीय शाळा झालेली आहे. आज अब्दुलभाईच्या वार्डामध्ये एक मोठी शा शाळा साहेबांनी मुख्यमंत्री असताना एका म्हणजे मीटिंगमध्ये त्या सर्वजणच नगरसेवक आम्ही होतो, लांडगे साहेब होते, ॲट ए टाईम अकरा करोड रुपये देऊन दोन इमारत या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे ज्या गोरगरीब मुलांना चांगल्या शाळेत सुविधा मिळाव्या अशी सुद्धा सोय सर्वच बाजूनी, म्हणजे जे लोकउपयोगी असतील, लोकहिताचे असतील आणि लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या भागवण्याचं काम गेले प पंधरा वर्ष वीस वर्षापासून जेव्हापासून खासदार साहेब आलेत, मुख्यमंत्री होते, आम्ही सर्वच पंधरा सोळा वर्ष हे तर पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी राज्य करतात. त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी लोकउपयोगी लोकार्पण आम्ही करून दिलेलं आहे. आज पाणी पुरवठ्याची योजना दोनशे अठ्ठावन्न कोटीची पाणी पुरवठ्याची योजना ओन सोर्स आहे, त्याचं सुद्धा काम चालू चालू आहे. म्हणजे असं कोणतीही योजना असेल की लोकांच्या हिताची, जी लोकांची गरज भागवणारी झालेली नाही, अशी कोणतीही गोष्ट आपण सोडलेली नाही. आमचे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री EknathShinde साहेब आणि आम्ही सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष सगळ्यांच्या माध्यमातून आपण केलेले आहे. बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, आमचा हा Ambarnath हा पारंपरिक शिवसेनेचा गड आहे. पूर्वीपासून लांडगे साहेब असतील, वाळेकर साहेब असतील, अब्दुलभाई असेल किंवा सुनील चौधरी असतील, गेल्या एकोणीसशे पंच्याण्णवपासून सत्ता इथे शिवसेनेची झाली आहे. चार वेळेस मी या ठिकाणी आमदार झालो, चार वेळेस आपले खासदार डॉक्टर श्रीकांत साहेब झाल्यात आणि प्रत्येक वेळेस अंबरनाथकरांच्या जनतेने आमचा हा सगळ्यांचा स्वभाव म्हणा किंवा आमच्या सगळ्यांचा विकास म्हणा, प्रत्येक वेळेस आम्हाला मदत केलेली आहे आणि त्यांच्यावरच विश्वास आमचा आहे आणि त्यांच्याच विश्वासाने आम्ही शंभर टक्के आमची जागा जिंकणारच आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.